माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
Uddhav Thackeray यांनी हे सर्वात मोठं विधान केलंय. आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्यासोबत जोडले जात आहेत. कृष्णात, राज्याच्या राजकारणातली ही सर्वात मोठी बातमी आहे. Uddhav Thackeray यांचं हे सर्वात महत्त्वाचं पहिलं जाहीर विधान ठाकरे बंधूंच्या युतीबाबतचं. कशा पद्धतीने या विधानाकडे बघितलं जाऊ शकतं आणि विशेषतः Uddhav Thackeray पक्षामधून पदाधिकाऱ्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत?
श्री यापूर्वी देखील त्यांनी Raj Thackeray यांच्या साथला प्रतिसाद दिला होता आणि दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या दृष्टीनं सकारात्मकता दाखवली होती आणि त्यानंतरचं हे दुसरं विधान म्हणता येईल की कुठलं शिवसैनिकामध्ये संभ्रम नाही आहे आणि ना मनसैनिकांमध्ये संभ्रम आहे, आम्ही डायरेक्ट बातमी देऊ. याचाच अर्थ दोन्ही पक्ष, दोन्ही ठाकरे हे एकत्र येण्या येण्याविषयीची सकारात्मक सकारात्मकता जी Uddhav Thackeray यांच्यामध्ये आहे. त्यानंतर आता Raj Thackeray यांच्या हे काय बोलतात ते पाहणं देखील गरजेचं आहे, कारण ज्या पद्धतीनं Raj Thackeray यांनी सुरुवातीला हा विषय समोर आणला होता, त्यानंतर Uddhav Thackeray यांनी त्याला सकारात्मक बोलून त्याला एक प्रतिसाद दिला होता. परंतु आता आत्ता आजच्या याच्यामध्ये देखील Uddhav Thackeray यांनी थेटपणे सांगितलं गेलेलं आहे की कुठलाही संभ्रम जो आहे दोन्ही कार्य दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाही आहे, आम्ही डायरेक्ट बातमी देऊ आणि जे महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे ते नक्कीच होईल. आणि आपण पाहिलं गेलं तर एक मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत, कारण शिवसेनेनं पहिल्यांदा मुंबई महापालिका सत्ता जिंकली होती आणि त्याच मुंबई महापालिकेवर पुन्हा सत्ता आणायची असेल तर दोन्ही पक्षांना, दोन्ही ठाकरेंना एकत्र यायला पाहिजे, कारण मराठी माणसाची शक्ती जी आहे ती एकत्रित होणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये विभाजन झालं तर पुन्हा दुसऱ्या पक्षांचा लाभ होण्याऐवजी ठाकरे ब्रँड हा मजबूत कशा पद्धतीनं होईल हे पाहणं गरजेचं आहे आणि त्यामुळं दोना दोन्ही कुटुंबातले मतभेद हे विसरले जावेत असाच प्रकारचा प्रयत्न होईल आणि पहिल्यांदा कुटुंबामधले जे मतभेद आहेत ते मिटवले जातील आणि त्यानंतर दोन्ही ठाकरे जे आहेत, दोन्ही पक्ष एकत्र येतील अशा प्रकारचं एक वातावरण सध्या दिसून येते. आणि त्याच दृष्टीनं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये Uddhav Thackeray यांनी देखील तेच बोलून दाखवलेलं आहे की जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल आणि कुठल्याही प्रकारचा संभ्रम जो आहे दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये.
नक्कीच नक्कीच कृष्णात, तुम्हाला थोडा वेळा करता थांबवते.